मित्रांनो, उद्या रक्षाबंधन. आपल्या भारत देशामध्ये रक्षाबंधन हा सण खूप मोठ्या उत्साहामध्ये भाऊ बहिणी साजरे करत असतात. भावानं आपल्या कठीण परिस्थितीमध्ये, अडचणीमध्ये बहिणीचं रक्षण करावं हीच एक ओवाळणी भावाकडून मागितली जाते. पण आपल्या या स्वतंत्र भारतामध्ये आजची स्त्री खरंच सक्षम आहे का, सुरक्षित आहे का, हा एक विचार मनाला भेडसावतो. याचं कारण असं की गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण पाहिलं तर महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार, लैंगिक शोषण किंवा मानसिक ताणतणाव याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तरीही या भारत देशामध्ये, देशाला भारत माता म्हणवणाऱ्या देशामध्ये आजची स्त्री खरंच स्वतंत्र आहे का, मुक्त आहे का, हा प्रश्न मनाला त्रास देतो. आजच्या देशातील महिला, आजच्या युगातील महिला अबला नसून ती सबला आहे हे दाखवण्याचा एक प्रयत्न एका कवितेच्या माध्यमातून करत आहे. आजची आधुनिक काळातली स्त्री जी स्वतः सक्षम आहे ती ह्या कवितेच्या माध्यमातून आपल्या बहिणींना काय सांगण्याचा प्रयत्न करते ते ऐकूया. कवितेचं नाव आहे बंद केलं मी राखी बांधणं. बंद केलं मी राखी बांधणं आणि गुंतलेल्या नात्यात जगणं. बंद केलं मी राखी बांधणं आणि गुंतलेल्या नात्यात जगणं, कारण त्या कैक सालापासून हा धागा बांधते मी. त्या कैक सालापासून हा धागा बांधते मी, तरीही नाहक नजरेत कित्येकांच्या बंदिस्त होते मी. तरीही नाहक नजरेत कित्येकांच्या बंदिस्त होते मी. छळतंय मला हे मुकाट्यानं राहणं, छळतंय मला हे मुकाट्यानं राहणं, म्हणूनच बंद केलं मी राखी बांधणं, म्हणूनच बंद केलं मी राखी बांधणं. ज्याला मानायचं भाऊ त्याला मनापासून मानलंय, ज्याला मानायचं भाऊ त्याला मनापासून मानलंय, आमच्या भावा बहिणींचं नातं सुरेख आम्ही जपलंय. आमच्या भावा बहिणींचं नातं सुरेख आम्ही जपलंय. खटकतंय मला ते खोटं खोटं ओवाळणं, खटकतंय मला ते खोटं खोटं ओवाळणं, आणि म्हणूनच बंद केलं मी राखी बांधणं, म्हणूनच बंद केलं मी राखी बांधणं. आजही पाहते मी अन्याय, अत्याचार आणि बलात्काराची आरोळी, तरीही मोकाट सुटले साले आणि रेखाटत आहेत रक्ताची रांगोळी. आजही पाहते मी अन्याय, अत्याचार आणि बलात्काराची आरोळी, तरीही मोकाट सुटलेत सारे आणि रेखाटत आहेत रक्ताची रांगोळी.
त्रासदायक होतंय मला, त्रासदायक होतंय मला हे माझं माझ्यासाठीच नटणं. त्रासदायक होतंय मला हे माझं माझ्यासाठीच नटणं, म्हणूनच बंद केले मी राखी बांधणं, म्हणूनच बंद केले मी राखी बांधणं. खरेच सांगा पुढाऱ्यानो, आता खरेच सांगा पुढाऱ्यानो, कधीतरी हे थांबेल का? खरंच सांगा पुढाऱ्यानो, कधीतरी हे थांबेल का? थांबून हा आसवांचा पूर, थांबून हा आसवांचा पूर सुखात सखी नांदेल का? सुखात सखी नांदेल का? मारतंय मला हे अविचाराचं नांदणं, मारतंय मला हे अविचाराचं नांदणं, म्हणूनच बंद केले मी राखी बांधणं, म्हणूनच बंद केले मी राखी बांधणं, म्हणूनच बंद केले मी राखी बांधणं. धन्यवाद.